येणाऱ्या पिढ्यान पिढ्या आम्ही हा सत्तावीस जानेवारी आमच्या हाताला आम्ही काळ्या फिते बांधू आणि या महाराष्ट्राला दाखवून देऊ की ओबीसीवर कशा प्रकारचा हल्ला झालाय, कशा प्रकारचा अपमान झालाय.
Samyak News. Samyak News.
नीट दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड I I बीचा महानिकाल.
सातशे वीस पैकी सातशे पाच गुण घेणारे तीन विद्यार्थी, फिजिक्समध्ये सहा, केमिस्ट्रीमध्ये दोन, बायोलॉजीमध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान I I B.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. मी विजय निलंगेकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
आणि आरक्षणाचा मुद्दा हा सर्वत्र गाजत आहे. मागच्या सहा महिन्यापासून आपण माध्यमातून आपण बघतच आहोत. काल मराठा समाजाच्या वतीनं मुंबई येथे समाज बांधवाचं त्या ठिकाणी जमाव झाला. त्या ठिकाणी सर्व मागणीसाठी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि मागणी अशा प्रकारची होती की मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण दिलं पाहिजे आणि ओबीसीमधूनच दिलं पाहिजे. यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रातील लहानापासून तर मोठ्या राजकीय पक्षाने ओबीसी समाजाला खोटं बोलून त्यांची दिशाभूल केली. वारंवार सांगत होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, विरोधी पक्षाचे लोक असतील, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, या सर्वच राजकीय पक्षाचे नेते सांगत होते की आम्ही मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण देऊ, पण ओबीसीचं आरक्षण ओबीसी समाजाला आम्ही धक्का सुद्धा लावू देणार नाही. रोज वल्गना करणारे काल कोणत्या बिळामध्ये जाऊन लपले होते? संपूर्णपणे त्या ठिकाणी ओबीसी समाजाला या महाराष्ट्रातील तमाम राजकीय पक्षाने आणि महाराष्ट्राच्या या सरकारने उद्ध्वस्त केलेला आहे.
जे धक्का लावत नाही असं म्हणणारे त्याने अक्षरशः गोरगरीब ओबीसी विमुक्त भटक्या आणि बारा बलुतेदार समाज यांचं अस्तित्व नष्ट करून पुन्हा एक वेळ या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये या समाजाला गुलामगिरी करण्याचं काम या महाराष्ट्र सरकारने केलंय. त्या महाराष्ट्र सरकारला आम्हाला जाब विचारायचा आहे, तुमच्या हातात सत्ता आली म्हणून तुम्ही माजल्यासारखे करू नका. उद्याला महाराष्ट्राच्या संपूर्ण ओबीसी समाजाची मुंबई येथे बैठक आहे, त्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेणार आहोत. आम्ही सुद्धा रस्त्यावरची लढाई लढू शकतो. जे काय पाच लाख, दोन लाख, चार लाख लोक गेले होते मुंबईला, त्याहीपेक्षा करोडोंना आम्ही सुद्धा जाऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये चक्काजाम करू, आंदोलन करू, गावबंदी करू, घरबंदी करू. येणाऱ्या निवडणुकांमध्ये यांना यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, हे ओबीसी समाजाने विमुक्त भटक्या बलुतेदारांनी ठरवलेलं आहे. तुम्ही आमच्या छातीवर जर नाचत असाल हे योग्य नाही. मराठा समाजामध्ये गरिबी आहे, त्यांच्या मुलांना शिक्षण पाहिजे, तेही शिकले पाहिजेत. त्यांच्यासाठी ई डब्ल्यू एसचं आरक्षण दिलं होतं. आणखी दहा टक्के केंद्र सरकारने हा आरक्षण वाढवून द्यावं याच्यामध्ये आमचं काही दुमत नव्हतं. पण वडार असेल, घिसडी असेल, कैकाडी असेल, साळी माळी, तेली तांबोळी, लोहार सुतार सोनार, गाव कुशी बाहेर राहणारा ज्याला आजही पालघरामध्ये राहावं लागते, ज्याला आजही घर नाही, अशा अशा समाजाच्या लेकरांसोबत तुम्ही स्पर्धा करणार आहात का? त्यांच्या ताटातलं तुम्हाला खाताना काही वाटलं नाही? आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री त्या ठिकाणी जाहीर करतो की मी शपथ घेतली होती की मराठा समाजाला मी आरक्षण देईल. मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये आमचं काही एक दुमत नाही. त्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं असतं तर बरं झालं असतं.
वेगवेगळ्या आयोगाने तुम्हाला मागासवर्गीय नाही म्हणून हे कबूल केलेलं आहे, ते सिद्ध केलेलं आहे. मग आरक्षण काय तुम्हाला गरिबी म्हणून पाहिजे की आम्ही मागास म्हणून पाहिजे? आम्ही लहानपणी असताना तांड्यातल्या माणसाला लोक गडव्याने आम्हाला पाणी द्यायचे नाही, आम्हाला ओंजळीनं पाणी प्यायची आम्हाला वेळ आली होती. बाबासाहेबाच्या जन्मामुळे आम्हाला आरक्षण भेटलंय. ही ओबीसीवर हल्ला नाही, या देशातल्या संविधानावर हल्ला आहे. संविधान तुम्हाला बदलायचं आहे, आरक्षण तुम्हाला रद्द करायचं आहे. आज ओबीसीवर तुम्ही घाला घातला, उद्या तुम्ही जेवढे काय आरक्षण धारक आहे त्यांच्यावर घाला तुम्ही घालणार आहे, आम्हाला माहीत आहे. गोरगरिबाचं आरक्षण गेलंय. आजचा दिवस हा ओबीसीसाठी काळा दिवस आहे. येणाऱ्या पिढ्यान पिढ्या आम्ही हा सत्तावीस जानेवारी आमच्या हाताला आम्ही काळ्या फित्या बांधू आणि या महाराष्ट्राला दाखवून देऊ की ओबीसीवर कशा प्रकारचा हल्ला झालाय, कशा प्रकारचा अपमान झालाय.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.
आता आपण.